आज सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्रच्या वतीनं माननीय सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप भुगे साहेब यांच्या हस्ते वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांना रेनकोटचं वाटप करण्यात आलं तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वे सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था आळसंद यांच्या वतीनं आज पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे वाहतूक शाखेतील कर्मचारी वाहतूक सुरळीत होण्यासाठी उभ्या पावसामध्ये दिवसरात्र काम करत असतात त्याचबरोबर ड्युटीवर येण्यासाठी त्यांना लांबून यावं लागतं अशावेळी कितीही मोठा पाऊस असला तरी त्यांना आपली ड्युटी करावीच लागत असल्यामुळे अशा वाहतूक कर्मचाऱ्यांसाठी या संस्थेनं सांगली जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यातील वाहतूक कर्मचाऱ्यांना रेनकोटचं वाटप केलं आहे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगेसाहेब अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना वारसकर सांगली जिल्हा चिकित्सक माननीय विक्रमसिंह कदम बिटाओ उपविभागीय पोलीस उपअधिक्षक माननीय विपुल पाटील साहेब तासगाव उपविभागीय उपअधिक्षक माननीय सचिन थोरबोले साहेब जत उपअधिक्षक माननीय सुनील साळुंखे मिरज उपअधिक्षक माननीय प्रनिल गिल्डा सांगली उपअधिक्षक माननीय एम विमन तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक सतर्क नागरिक पोलीस मित्र संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष निवृत्ती जगताप सांगली जिल्हा महिला अध्यक्ष सुरेखा शिंदे सांगली जिल्हा अध्यक्ष ओंकार चिरमे सांगली जिल्हा मुख्य निरीक्षक धनाजी पाटील सांगली जिल्हा निरीक्षक विक्रम माळी खानापूर तालुका अध्यक्ष नाना मंडली कडेगाव तालुका अध्यक्ष अनिल पाटील वाळवा तालुका अध्यक्ष धैर्यशील बाबर आटपाडी तालुका अध्यक्ष रणजित देशमुख शहर अध्यक्ष शिराज चिकलगार सचिव नितीन सूर्यवंशी मनसूर शेख दीपक माळी अजय सूर्यवंशी महादेव पाटील विशाल शिंदे गणेश माने हर्षद निकम सचिन शिरतोडे ओंकार पाटील तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वे सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था यांच्या वतीने पी साहेबांच्या हस्ते जे सांगली जिल्ह्यातील वाहतूक शाखेत जे कर्मचारी काम करतात पावसात उन्हात अशा सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेच्या वतीने रेनकोट वाटप करण्यात आले या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सांगली जिल्ह्याचे जिल्हा चिकित्सक विक्रमसिंह कदम साहेब हे आज राही नाही अजिबात नाही सतर्क नागरिक पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अजितदादा यांच्या उपस्थितीत मान्य एस पी साहेब सांगली जिल्हा तसेच सिव्हिल सर्जन आपले सांगली जिल्ह्यातील कदन साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील जे ट्रॉफिक हवालदार आहेत त्यांना पावसाळी रेनकोट वाटप करण्यात आले हा कार्यक्रम आत्ता आपला सांगली जिल्हा एस पी ऑफिस यांच्या उपस्थितीत एस पॅपमध्ये पार पडला या कार्यक्रमासाठी सर्व जिल्ह्यातील आमचे पोलिस मित्र संघटनेचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष सर्व तालुकाध्यक्ष हे उपस्थित राहिले त्यांचंही मी संघटनेतर्फे सर स्वागत करत आहे